हॅलो नमस्कार. तर कसे आहेत? ॲक्च्युली हा गुरुवारचा विर व्हिडिओ आहे, जो आफ्टर पूजाचा व्हिडिओ आहे, कारण की व्हिडिओ लाँग होऊ नये आणि कोणाला कंटाळ येऊ नये व्हिडिओ बघायला, म्हणून मी अर्धा व्हिडिओ मी लास्ट म्हणजे गुरुवारचा बनवला होता आणि हाच गुरुवारचा हा दुसरा व्हिडिओ आहे जो मी कंटिन्यू पुढे करणार आहे. तर प्लीज तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पूजा वगैरे झाली होती, त्याच्यानंतर मग मी थोडा आराम केल्यावर जेव्हा संध्याकाळी होते तेव्हा मी आधी कर्टेन ओपन करते आणि मी बाहेर असा व्ह्यू बघायला जाते बाल्कनीतून, कारण की संध्याकाळीसुद्धा खूप सुंदर वाटतं आमच्या इकडे. आता लाईट लावली नाही आहे, व्हिडिओ मी कंप्लीट केला आणि लाईट लावली त्यांनी, कारण की सध्या लवकर लाईट लावल्या जातात खाली पण ग्राउंडला, कारण की खूप लवकर अंधार होतो ना, कारण की रात्र मोठी आहे. बघा लावली लाईट <laughs> बोलता क्षणी. तर मग अशा प्रकारे मला खूप मग सगळं आवरावं लागतं पुन्हा संध्याकाळी थोडंफार, आणि मग आपले नॉर्मल एक्सरसाइज जे नेहमी मी जे करते ते सुद्धा करून घेते. तर कारण की दिवसभरातून दोनदा तरी सोफे, आपले बेडशीट किंवा कपड्यांच्या घड्या घालून घेते. ही सगळी कामं करावीच लागतात ना. आपण दोरीवरून काढलेले कपडे हे सगळे आपण घडी घातले की त्याच्यानंतर मग आपण चहा पाण्याकडे वळतो. तर माझंसुद्धा असं रुटीन आहे, तर तुमचं पण असंच आहे का? तुम्ही थोडा आराम केल्याच्यानंतर तुम्ही पुन्हा काही गोष्टी आपल्या मॅसी झालेल्या असतात घरामध्ये, त्या तुम्ही आवरून ठेवता का? संध्याकाळी मस्त असा चहा घेतला. तर संध्याकाळ झाली आहे, थोडीशी झोप घेतली एक, जरा बरं वाटतं ना मग झोप वगैरे घेतल्यावर. आणि आता पूजा करते मी माझी. सो तर मी संध्याकाळी नेहमी बत्तीचा टाईम झाला की आपला, तर मी सगळ्यात पहिलं संध्याकाळी बत्तीचा जेव्हा टाईम होतो तेव्हा सगळ्यात पहिलं मी हे जे आहेत, मला वाटतं हे मी ते फ्रेग्रन्ससाठी आणलं होतं, एअर. खूप छान स्मेल येतो ह्याला. थोडं एक तासभरच चालवते मी. हे असं अप डाऊन करायचं असतं याचं बटन, खाली केलं की बंद होतं आणि वर केलं की चालू होतं. आणि असं फ्रेग्रन्स येतो पूर्ण घरात, बाहेरपर्यंत त्याचा फ्रेग्रन्स जातो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात पहिलं मी आपले मंत्र लावते. सगळ्यात आधी मी धूप अगरबत्ती घरामध्ये ओवाळून घेतेच, त्याचा सुगंध सगळीकडे पसरून घेते. अगरबत्ती फिरवल्याच्या नंतर मी धूप फिरवून घेतलं सगळ्या घरामध्ये, बाहेर दारावरती पण असं धूप फिरवून घेतलं, सुगंध पसरून दिला. अगरबत्ती आणि धूपचा जो सुगंध असतो मन किती प्रसन्न करून टाकतो. आणि मग पूजेला सुरुवात केली पुन्हा.
देवाजवळ दिवा लावल्याच्या नंतर मी असं तुळशीजवळ दिवा लावला. देव देवाची पूजा केली, तुळशीची पूजा केली, धूप अगरबत्ती दि तुळशीलासुद्धा मी दाखवलं. एका व्याख्यानाला जेव्हा मी गेले होते ना, तेव्हा आम्हाला ना असं सांगण्यात आलं होतं की जेव्हा तुम्हाला मन हलकं करायचं आहे आणि कोणाला असं वाटत असेल की काहीतरी सांगायचं आहे पण तुम्हाला सुचत नसेल की मी कोणाशी माझं मन मोकळं करू, तुम्हाला कोणीही सापडत नसेल, तुम्हाला कोणाशीही बोलावंसं वाटत नसेल, तेव्हा तुम्ही तुळशीशी बोला. तीसुद्धा आपल्यासारखा एक जीव आहे आणि ती सगळं आपलं ऐकते. असं जेव्हा मला कळलं ना, तर मी आत्ता त्याच्यानंतर मी असंच तुळशीशी बोलते. तिच्या म्हणजे माझ्या जे काही भावना चांगल्या वाईट त्या सगळं मी तिच्याबरोबर शेअर करते आणि मला जाणवतं की ती सगळं ऐकते आपलं. आता मला हे माहीत नाही की तुम्हाला हे पटतं की नाही, तुम्ही पण ट्राय करा. जेव्हा तुम्हाला असं ना कोणाशी बोलावंसं वाटत असेल आणि तुम्हाला तुमची मैत्रीण जवळ नाही किंवा तुमची फॅमिली जवळ, तर तुम्ही हे नक्की करून बघा. पण पूर्ण केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल, सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल, सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उठू नये, श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये, दर गुरुवारी पोथी वाचरायला वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिना पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम ह्रीं श्री लक्ष्मी भैव नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवता प्रणमस्तु. जय देवी जय महालक्ष्मी, व्यापक रूपे तू सर्वत्र सुरवर मुनिनाथा सुरवर नरहर जय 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 कमलाकर
पूजा वगैरे झाल्याच्यानंतर घरातलं वातावरण किती प्रसन्न वाटतं ना. असं सतत आपल्या घराकडे बघावंसं वाटतं. मला घरात खूप आवडतं असं प्रसन्न वातावरणात. माझ्या मुलाला खूप इंटरेस्ट आहे सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्याबरोबर मला हेल्प करायची. तर त्याच्यानंतर ते नेहमीप्रमाणे त्यांचा जो टाईम असतो अभ्यासाचा, त्या टायमावर ते अभ्यासाला बसले आहे. दोघंही छान अभ्यास करतात, काही त्रास नाही मला. मला
और काहीतरी
समजत नाही.
बघू, तुला सांगितलं ना आताच मी.
ऑन की इन आहे, मला आता समजत नाही.
हे बघ, इन, ऑन आणि अंडर असं असतं.
ऑन की
The cat is on the mat ना.
under हा ऑन.
इन इन म्हणजे बोलते की खाली खाली.
आज मी उपवासाला मटरची अशी भजी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी मी सोया इथे मस्त मी असं भात लावलेला आहे आणि असं एकच मळून घेतलं.
आणि आता ही मी वांगी फ्राय बनवणार आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने. फक्त मसाल्यांचं असं त्याच्यामध्ये त्याचे चार भाग करून त्याच्यामध्ये लावणार आहे. इथे मी वाटाणे उकळून ठेवले आहेत सगळे, बघताय तुम्ही.
मग
पुढची प्रोसेस करूया आपण. आधी हे चांगलं बॅटर मिक्स करून घेते छानपैकी असं.
ते आजाराबद्दल लिहिलेलं आहे. एक काम कर, मराठीमध्ये करायचं तुला मराठीमध्ये
असं मसाला बनवायचा, सिंपल काही नाही करायचं.
हे जाऊ दे ना, वो क्या समझ में आता एक आजाराबद्दल दूसरा तो आता नहीं.
आता ह्याच्यामध्ये तेल टाकलं आहे मी. ओके, आणि त्याच्यामध्ये थोडंसंच मसाला लावायचा, जास्त नाही लावायचा. असं फिशला लावतो तशा पद्धतीने. ओके, आणि मग ते असं एक एक असं फिशसारखं फ्राय करून घ्यायचं आपल्याला. दुसरा पण दाखवते. असं नुसतं मसाज करायचं असं लावून असं चांगलं एक एक सोडायचं मस्त ना, असं हलवून घ्यायचं चांगलं. त्याचं फिश कसं मस्त त्याला बनवायचं आपल्याला, फिश कसं फ्राय करतो तसं हे फ्राय करायचं आपल्याला. असं मसाले टाकून आपण फ्राय करणार आहे. सुंदर मस्त हलवायचं. आता याची तयारी करायची आपल्याला.
तू बायको बोलली होती ना रात्री रात्री ती शाईन करेल. मग मी एक मिनिटसाठी हे लाईट फॅन बंद करू.
नाही, रात्री कर, रात्री कर, आता नको करूस. रात्री आपण चेक करू ना, आता नको.
आणि रात्री तर काय करत आहे?
आता दादा स्टडी करतोय ना, स्वयंपाक करते बघ.
काय हो, brinjal भाजी.
Brinjal fry, yes brinjal fry करते मस्त.
अम्मा लवकर दे मला, मग भूक लागली.
चार्जिंगला ठेवायला लागतं जरा उघडून ठेवा अशी. जेवढं तुला लाईट पडेल तेवढं ते ग्लो होतो.
पप्पा, फॅन करून बघ ना एकदा, मला बघायचंय.
हा ना, डॉक्टरला दिसेल तुला. चार्जिंगला ठेवायचं.
अरे चार्जेस म्हणजे अरे काय बोलते तू असं?
आता मी ना अरे ते लाईट पडलं ते होतं.
ते चार्ज करायला लागते ना? बाकी लाईट ते काय?
लाईट पडेल. हा.
हा.
बोल ना. ह्याच्यामध्ये अद्रक लसूण मिरचीची मी असं ठेचा घेतला आहे, त्याच्यामध्ये हे बॅटर टाकायचं वाटलेलं वाटाण्याचं.
मी तो मोबाईल आहे बरोबर. आता काय क्वेश्चन? आता डिव्हाइस थोडी आहे. न्यूज पेपर दिसतोय. कसं कसं क्वेश्चन लिहिलं बघत नाही. चॅट जीपीटी.
मम्माला विचारू.
विचार. अरे, हे तर न्यूज पेपर आहे, डिव्हाइस थोडी.
मम्मा,
हा, दाखव खाली सांग.
मम्मा, हे काय आहे?
एक तर मोबाईल आहे, दुसरा खाली न्यूजपेपर दाखवलाय, पण त्यांनी डिव्हाइस लिहिले ना क्वेश्चन मध्ये. डिव्हाइस थोडी आहे.
डिव्हाइसेस. टीव्ही दाखव.
एवढंच का होते?
थोडेसे भजी आणि थोडेसे कटलेट बनवण्याचा बेत केला मी. तर अशा प्रकारे सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं.
नाही.
अरे असू दे, वापर टेस्ट
<clears throat> हे माझ्याकडे असं सगळं कडधान्य ठेवण्यासाठी मी अशा असा डबा घेतला आहे.
नाही नाही नाही. नको ना.
असे फोर्स त्याच्यामध्ये असे स्टोरेज आहेत.
अरे मम्मा अरे मम्मा काय म्हणजे की व्हायला लाईट येईल.
तर मी असं सगळं ठेवते. राजमा याच्यात, सालवाली उडद आहे, अख्खी मसूर आहे, इथे वाटाणा होता जो आता मी आता खाली केला आहे.
राहू दे ना मग.
हा?
आणि आता हा भिजत घालणार आहे सकाळसाठी.
राहू दे ना मग. थंडी वाजते.
मी रात्रीच तयारी करून ठेवते सकाळी सकाळच्या गोष्टींसाठी सगळं.
अरे तू आता वापर आता घे अंगावर.
तर आता मी उद्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे.
आणि नको दे, नको नको करू.
पंजा.
हा, पंजा पंजा पंजा.
बापरे, मी मी तर घाबरली. मी जिंकेल का?
त्यांना त्यांना
चले, लाईट ऑन करा. आज हम खेलने जा रहे हैं रात को.
पाय पंजा.
गाइस, आज हम लोग खेल.
अरे, सनलाईट नाही होता.
बघू.
सनलाईट नाही होता. हे सनलाईट नाही होतंय.
अय्या, खरंच होतंय रे.
Oh my God, wow,
अरे, sunlight नाही होत हे.
nice यार,
सरक.
नाईस.
सनलाईट नाही होते.
कर बंद.
वाव, ओ नाईस नाईस यार.
हा रे. एकच का होते, बाकीचे का नाही होते?
काय माहित. अरे, सनलाईट लागेल.
इथे एक आहे.
सनलाईट,
इथेच एकच होते ना.
हम्म.
सनलाईट. मग टॉर्च लाव. सनलाईट लय होतं ते.
टॉर्च लावू?
हा, ते लाईट.
हा, ते सनलाईट नाही होतं.
हा,
नाही, आता कुठे होत आहे? विदाऊट टॉर्च होत आहे.
I see this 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 थोडं ग्लो,
थोडं उजेड करू का म्हणजे बघू.
थोडं उजेड कर.
थोडं
उजेडणी नाही होत रे, अंधारनेच होतं.
थोडं ग्लो होत आहे ते.
चला, थोडं तर थोडं होतं आहे काहीतरी आमचं ब्लँकेटवर.
एक इथे एक आहे आणि एक इथे एक आहे या साईडला.
पण खूप कमी आहे ना.
हम्म.
चला जाऊ.
पंजाब ना? हा.
पंजा लढायचा आहे ना. बापरे, मी एवढी स्ट्रॉंग नाही आहे, मी तुम्हाला हरून टाकेल.
नाही नाही नाही.
भाई, अल्ट्रा भाई हरून टाकेल मम्माला.
अच्छा, नाही.
<laughs> थ्री, ओके, थांब.
मैं तो डर गई.
Three two one. अरे भाई, ओश, अरे अरे अरे, वा वा वा, गुड गुड. भाई, कोण जिंकेल काय माहिती. <laughs>
मला हरून टाकलं मी. बापरे, what a body.
वा भाई, शेर भाई, शेर.
दाखव. मसल आहे, मसल मसल मसल. बघू बाबा, मम्माला हरून टाकलं या मसलने.
अरे भाई, मसल बघ, मसल भाई, वियांची मसल बघ.
स्ट्रॉंग बॉय. क्या खाते हो तुम? चिकन नाही खाता.
<laughs>
बोल, मी खूप साऱ्या भाज्या खातो. माझी मम्मा छान छान भाजी बनवून देते मला, आहे की ना? चला आता दादा, चल स्टार्ट.
Three two one.
आता मी दादाला हरवणार.
भाई, दोघांचं उठत नाहीये. हो शेट.
दादा, माझे मुलं माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आहेत.
येस, या आता नाही. Three two one.
या आता ताकदच नसते.
लाव दम, लाव दम. भाई, प्रो भाई, प्रो.
तर अशा प्रकारे आम्ही मस्ती करून आमचा दिवस संपवतो आणि तर सगळ्यांना गुड नाईट.
जिंकलो भाई, जिंकलो. दाखव बघू.
सबस्क्राईब करा.